आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहिणींना आता आम्ही जेवतोय. आज गण गणपती बाप्पा आज त्यांच्या घरी जाणार आहेत भाऊ बहिणींना. मग
या जेवायला भावा बहिणीनं.
बाप भाऊ बहिणी आता ते आणायचं रथ आणणार आहे आम्ही, म्हणजे गाडा हातगाडा आहे. गणपती आम्ही टाका बघा नेतो त्यात मांडून भाऊ बहिणी गणपती बाप्पा.
गवारीची शेंग केलती शेंग.
जेवतो जेवाया.
तुमचं झालं का जेवण?
आणि अजून ना बरं का मोदक केलं करायचं नाही म्हणतं भाऊ भाऊ बहीण मग मोदक.
चपाती आणि गवारीची शेंग केलती. मला ना खावाटत चपाती भावा बहिणीनं. मी खाते शिळी भाकरी आपली.
भाऊ बहीण काय म्हणत करायचं आलं म्हणलं तुला आण म्हणलं बाजरी, म्हणलं मला म्हणलं हे काय मला गव्हाण म्हणलं बघ. मग मस्त पैकी चपाती काय तयार सकाळी.
सकाळ शिळी भाकरी खाते बाजरीची.
आता उद्याला जायचं कामाला भाऊ बहीण.
दोन दोन खाड्या झाल्या.
मग काय भाऊ बहीण बघता बघता दहा दिवस गेला बाबा भाऊ बहीण गणपती बाप्पाला आपल्या.
आज अकरा आहे दिवस.
आज गणपती बाप्पा उठ्याला भाऊ बहीण. आयला म्हणलं म्हणतं की मोदक म्हणलं बनवायला.
जेवण आता थोडे जगाची विश्रांती मग म्हणतो करत भाऊ बहीण.
गणपतीला पुढल्या वर्षी माझ्या हातचं मोदक खायचं असलं तर मला नीट करते.
ह्यांच्या हातामध्ये काय नसतं.
मग देव कशाला केला?
डॉक्टरकडं असतं, डॉक्टरकडं.
हं?
डॉक्टर.
देवाने विचारा पाठोबा देवाचे. बाबा बहिणीनो, एका भाकरीचा एवढा जर मी तुकडा खात असले मग कसं काय होईल सांगा. लय होतोय तेवढा तुकडा.
आता बाबा आपण काय लय खात नाही लय माणूस लागतो तेवढं मग खातो या.
पण जुलमाव खा वाटतोय जुलमाव.
टमाटर निवडला. चला बाब, चला बाबा बहिण, आता आता मोदक बनवतो. शे शिजायला घालतो वापरायला आणि मस्तपैकी तेजात टाकून कढईत तळायचं,
करायचं कशाला उकडायचं?
उकडायचं आहे ते. त्याला मग घरावर संपल्याची काळजी. आणि आमचं चांगलं गण गणपती बाप्पा उठला का नक्की सांगा. त्याला भेटू व्हिडिओ व्हिडिओ पडला. Bye bye.